बातमी संभाजीनगरातून आहे. क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणासंदर्भात बातमी आहे. पैसे मीच हडपले आहेत, पत्राचा कट हा मित्राच्या सांगण्यावरून रचला असं म्हणत मुख्य आरोपीने आपला घोटाळा कबूल केलेला आहे. क्रीडा संकुलातील घोटाळ्यामध्ये कोट्यवधी रुपये लंपास करून थेट पोलीस आयुक्तांना पत्र पाठवत घोटाळा उपसंचालकांनीच केल्याचा गंभीर आरोप करणाऱ्या हर्षकुमार क्षीरसागरने पोलिसांसमोर अखेर नमतं घेतलाय. आरोपी जीवन कार्यप्पा विंदडा याच्या मित्राच्या सांगण्यावरून मी तो पत्रप्रपंच केल्याची कबुली देखील त्याने दिली आहे. यामध्ये टॅब, लॅपटॉप, मोबाईलचा वापर झालेला आहे. त्यामुळे घोटाळ्याचा घटनाक्रम समजून घेण्यासाठी आता सायबर पोलीस पंचासमक्ष हर्षकुमारकडून क्राईम सीन उभा करून सर्व प्रकार समजून घेणार आहेत. तर पत्राचा कट हा मित्राच्या सांगण्यावरूनच केला असल्याचं मुख्य आरोपीने कबूल केलेलं आहे आणि यामध्ये त्याने बरेच पैसे, कोट्यावधींचा हा गंडा घातला होता. क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी आता आरोपीने आपला गुन्हा कबूल केलेला आहे. पैसे मीच हडपले असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र हा जो पत्र प्रपंच आहे तो मित्राच्या सांगण्यावरून केला होता असं देखील त्याने कबूल केलेलं आहे. पत्राचा कट हा मित्राच्या सांगण्यावरून रचला असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मुख्य आरोपीने घोटाळा कबूल केलेला आहे. त्याने पोलीस आयुक्तांना पत्र पाठवून हा घोटाळा जो आहे तो उपसंचालकांनी केला असं पत्रामध्ये लिहिलं होतं. मात्र आता अखेर त्याने आपला गुन्हा कबूल केलेला आहे. पैसे मीच हडपले असल्याचं त्याने म्हटलेलं आहे. तर क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी पैसे मीच हडपले, पत्राचा कट मित्राच्या सांगण्यावरून रचला असं म्हणत मुख्य आरोपीने आपला घोटाळा कबूल केलाय. क्रीडा संकुलातील घोटाळ्यामध्ये कोट्यवधी रुपये लंपास करून थेट पोलीस आयुक्तांना पत्र पाठवत घोटाळा उपसंचालकांनीच केल्याचा गंभीर आरोप या हर्षकुमार क्षीरसागरने पोलिसांसमोर केला होता.